शिक्षक एकजुटीचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही? टीईटी रद्द, टीईटी रद्द, जुनी पेन्शन योजना लागू, टीईटी रद्द, टीईटी रद्द. आज या ठिकाणी पुणे जिल्हा शिक्षक शिक्षकेतर समन्वय समितीच्या वतीनं राज्याचे कार्यवाह या ठिकाणी शिवाजी खांडेकर सर, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक मुख्याध्यापक महामंडळाचे सचिव सन्माननीय Nandkumar Sagar sir, K S Domse sir, Kamte sir, Jagtap sir, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे माध्यमिक शिक्षक संघाचे प्रवक्ते वसंतराव ताकवले सर, संस्थाचालक महामंडळाचे अध्यक्ष सन्माननीय विजयराव कोलते साहेब मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व आलेल्या शिक्षक बंधू भगिनींना आज या ठिकाणी न्याय मिळाल्याशिवाय जाणार नाही. टीईटी रद्द, टीईटी रद्द, टीईटी रद्द.
या ठिकाणी माध्यमिकच्या संघटनांचे प्रतिनिधी खूपच आहेत. प्राथमिक शिक्षक संघाच्या प्रमुख संघटना येथे ताकदीनिशी उतरलेल्या आहेत. गावागावात शाळा बंद आहेत. मी माध्यमिक शिक्षकांना विनंती करतो की आपणही अंतर्मनाने विचार करून आपल्या शाळा बंद आहेत का नाही याचा विचार करावा. प्राथमिक शाळा, मी तुम्हाला शहराचा प्रतिनिधी म्हणून बोलतोय, ज्यांनी केल्या बंद त्यांचं मनापासून स्वागत. ज्या प्रमुख संघ प्रमुख संस्था आहेत, ज्या संस्थांनी जर शाळा बंद करून विद्यार्थी शाळेतले घरात पाठवले तर हे सरकार बंद पडल्याशिवाय आणि आपल्या मागण्या मान्य केल्याशिवाय राहणार नाही. मी प्रामुख्यानं बाळासाहेब मारणे, नंदू होळकर यांचा मनापासून स्वागत करतो. आमच्या खांडेकर सरांनी, सागर सरांनी, डामसे सरांनी, डोसे सरांनी आणि कोलते साहेब स्वतः इथे आले. संग्राम कोंडे स्वतःच्या नियोजनात होते. मी सचिन निमळे, आमच्या बरोबर असणारे जगताप सर, आमच्याबरोबर असणारे शिंदे सर, मोत्रे सर, सर्व सर या समन्वय समितीमध्ये काम करतायत. नाव राहिला तरी चुकून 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 माफी मागतो. आणि याच्यामध्ये सगळी रंगत आणली, ती रंगत आणली ते जुन्या पेन्शनचे जितेंद्र बापाडे आणि गंगाधर ढवळे यांनी, त्यांचं विशेष अभिनंदन करतो. आणि यानंतर सरांना विनंती करतो की आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करावं.
सर्व समाविष्ट झालेल्या प्राथमिक माध्यमिक शिक्षक संघटनांच्या प्रमुखांना विनंती आहे, लवकरच हे निवेदन जिल्हाधिकारी साहेबांना देण्यात येणार आहे. ज्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची, प्रमुख पदाधिकाऱ्यांची सही निवेदनावरती राहिलेली आहे त्यांना विनंती आहे या ठिकाणी संपर्क साधून निवेदनावरती आपल्या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची सही करावी अशा प्रकारची विनंती करतो. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्यानंतर सर्वांनी त्या ठिकाणी शिस्तीचं पालन करून, या सभेचं शिस्तीचं पालन करून त्या ठिकाणी बसावं अशा प्रकारची विनंती करत असताना प्राथमिक माध्यमिक शिक्षकेतर कर्मचारी सर्व संघ शिलेदार या सर्वांचं त्या ठिकाणी स्वागत करतो. आणि यानंतर कवडे सरांना विनंती आपण घोषणा द्यावी.
पुणे प्राईम पत्रकार, इंदापूर पळसनाथ विद्यालय, पळसनाथ विद्यालय पळसदेव.
निवेदन देण्यासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये बाळासाहेब मारणे, नंदू होळकर हे प्राथमिक शिक्षकांच्या वतीनं जातील.
पत्रकार पुणे प्राईम सांगा. पुणे प्राईम पत्रकार पळसदेव.
माध्यमिकचं नियोजन माध्यमिकवाल्यांनी केलेलं आहे. आता इथं मोर्चा, विराट मोर्चा कशाला म्हणतात ते जरा मागं वळून बघा. अजूनही त्या कॉर्नर पर्यंत गर्दी आहे. कोलते साहेब, एवढे शिक्षक रस्त्यावर उतरले, सरकारचे कान उघडे करण्याचं काम तुमच्याकडे आहे. योग्य मार्गाने तुम्ही करताल असा आशावाद बाळगतो. आणि पुन्हा एकदा येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण सर्वजण इथे उपस्थित राहिलात. मी सर्वांचं मनापासून राजाभाऊ तायभोर आमचे राष्ट्रीय शिक्षक संघटनेचे कार्याध्यक्ष येथे आहेत, त्यांचाही मनापासून स्वागत करतो.